अहिल्यानगर शहरात पवन पवार उर्फ पी.पी. कंपनी व त्याच्या संघटित टोळीने निर्माण केलेल्या दहशतीच्या पार्श्वभूमीवर या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या टोळीविरोधात आतापर्यंत एकूण 22 गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असून त्यात हत्या, अत्याचार, फसवणूक, शस्त्र बाळगणे, दारुगोळा बाळगणे, सरकारी कामात अडथळा, धमकी, दमदाटी, विनयभंग, ध्वनी प्रदूषण, 302, 307 प्रमाणे आदींचा समावेश आहे. पी.पी. कंपनी टोळीतील मुख्य आरोपी पवन पवार याच्यासह शिवम पवार, लक्ष्मण सारसर, हर्षल सारसर, गणेश भुजबळ, प्रशांत दळवी, आदर्श साळुंके, किरण जरे यांच्या विरोधात हद्दपारची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून स्थानिक पोलीस स्टेशनमार्फत त्यांचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अन्य आरोपींवरही मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी मागणी जितेंद्र चव्हाण यांनी केली आहे. या टोळीच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे शहरात भीतीचे वातावरण पसरले असल्याचे देखील जितेंद्र चव्हाण यांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट केले आहे.